सुप्रीम कोर्टाने आत्ताच निर्णय दिला दिला आहे, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या वेळेवर होणार आहेत. अर्थात दोन डिसेंबरला मतदान आणि तीन तारखेला निकाल. गुलाल कोणाचा? महाराष्ट्रासह रायगड जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या नगर परिषदांपैकी uran नगर परिषद ही अत्यंत प्रतिष्ठेची आहे. भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार प्रशांत ठाकूर आणि महेश baldi या ठिकाणी ठाण मांडून बसलेत. मात्र त्यांना टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडी करून शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार भावना ghanekar हे आता या मैदानामध्ये उतरलेले आहेत. प्रचाराचा जोर वेगाने पुढे जातोय, डोर टू डोर अशा प्रकारचा प्रचार सुरू आहे. मात्र त्या वेळेतही आपण त्यांना विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन आपल्याशी संवाद साधण्यासाठी ते स्वतः आलेले आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत, काय मुद्दे काय मुद्दे आहेत?
या ठिकाणी उरणचा भकास झालेला आहे. नागरी ज्या सुविधा असतात त्या लोकांपर्यंत पोचलेल्या नाहीत असा आमचा ठाम आरोप आहे. माझा आरोप सोडा, पण जनतेमध्ये तुम्ही जाऊन विचारा की जनता ही हेच म्हणते. खऱ्या अर्थाने ज्या आठ साडेआठ वर्षामध्ये नागरी सुविधा लोकांपर्यंत पोहोच, गटर मीटर वॉटर नॉर्मल ज्या टॅक्स भरल्यानंतर लोकांना ज्या प्रोव्हाइड व्हायला पाहिजे त्या सुविधा, किंवा या ठिकाणी झाल्या आपण बघता फक्त या ठिकाणी एक नगर परिषदेची इमारत उभारली, ती पण निकृष्ट दर्जाची आहे. साडेआठ वर्ष झाले टाउन हॉलचं काम चालू आहे, अनेक वर्ष झाले या ठिकाणचा बायपास रस्त्याचं काम चालू आहे. आमदार नुसते कोट्यावधी रुपये आल्याचा दावा करतायत, पण ते इथं दिसत नाहीत. कोट्यावधी रुपये खर्च झाले, लोक रडतायत, अनेक ठिकाणी बाया ठोठो बोंबलतायत, सांगतायत की ताई पाणी नाही आहे, गटर गंगा दारातून वाहते, आमच्या आत घरात मुलांना नोकऱ्या नाही आहेत, आर्थिक परिस्थिती खराब आहे, नगर परिषदे इथे या ठिकाणी स्थानिक लोकांचं लक्ष नाही आहे, अशा पद्धतीने लोक म्हणतात. तसं पण या नगर परिषदेच्या निवडणुकीला मी उभी राहणार हे मलाही माहीत नव्हतं, पण आरक्षण पडलं आणि आरक्षण पडलं आणि या ठिकाणच्या नेत्यांनी मला सांगितलं की ताई तुमच्याशिवाय आता पर्याय नाही, म्हणून आपण आपण रोज लोकांमध्ये असतो, रोज लोकांसाठी काम करत असतो.
अनपेक्षितपणे सगळं घडलं.
मग
म्हणजे हे सगळं प्री प्लॅन नव्हतं, म्हणजे कोणाचं असतं की पाच वर्षानंतर की आपल्याला नगरपालिका किंवा
अहो मागच्या पंधरा दिवसापूर्वी मला माहितीच नव्हतं मी उमेदवार असणार आहे. माझी स्वतःची एन्जिओग्राफी झाली, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना मला फोन आला, या ठिकाणच्या स्थानिक मनोहर भोईर असतील, महेंद्र घरत असतील, बाळाराम पाटील साहेब असतील किंवा मनसेचे नेते असतील, त्यांनी मला सांगितलं. आणि मग त्यानंतर मी पवार साहेबांना सांगितलं, साहेब म्हणाले हो मला सगळ्यांचे फोन येऊन गेले, आपण लढणारे लोक आहोत, आपण रस्त्यावरचे लोक आहोत, आपण लढलं पाहिजे. आपण आजारपणाचं नाटक करून, म्हणजे मी नाटक करत नव्हते, पण साहेबांचं म्हणणं आहे की नाटा आजारपणाचं कारण देऊन घरी बसणं म्हणजे तुम्ही नाही, पुढची पिढी लढणार नाही. तुम्ही पैशाला पैसे बलाढ्य पैसेवाला आहे त्याविरुद्ध लोकांचे प्रश्न आहेत ते घेऊन तुम्ही जनतेसमोर जा, कारण पुढची पिढी तुम्हाला दोष देईल की तुम्ही लढला नाहीत म्हणून आम्ही लढत नाही. त्यामुळे मला साहेबांचं ते म्हणणं कळलं, पटलं, त्यामुळे मी निर्णय घेतला की आपण लढलं पाहिजे. मी येऊन मनोहर शेठ भोईरांना सांगितलं की ठीक आहे, तुमच्या म्हणण्याचं मान ठेवून मी या ठिकाणी लढायला तयार आहे. आणि
अच्छा अच्छा एक मुद्दा पुढे येताना दिसतोय. तुम्ही ज्या पद्धतीनं आता आरोप करताय बोगस मतांचा, मी महेश बालदींना विचारलं की पाच हजार मतं बोगस आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे आता पराभव हो होणार असल्यामुळे त्यांच्याकडे आता मुद्देच नाही आहेत, ते आधीच कारणं शोधून ठेवतात. तुमच्याकडे असे काय पुरावे आहेत की तुम्ही सांगता या ठिकाणी बोगस मतांना सुरू?
सुरेश ठवळे हे मागे नागाव ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून निवडणुकीला उभे राहिलेले, त्यांचं आज या वॉर्ड नंबर पाचमध्ये नाव आहे. ते भाजपाचे कार्यकर्ते आहेत, ते जगजाहीर आहे. निखिल माळी नावाचा एक व्यक्ती जो आमदारांचा पी आहे, त्याच्या सगळ्या घरातली नावं नगरपालिकेमध्ये टाकलेली गेली. ते सोडा हो, आमदारांची आई बोलण्यासाठी खेद वाटते, मृतदेह होऊन म्हणजे मृत्युमुखी पडून तिला वर्ष झालं आहे तरी तिचं अजूनपर्यंत नाव निवडणूक आयोग झोपलाय का हो? आणि आमच्या कशाला पायाखालची वाळू वगैरे सरकेल, लोक आमच्या सोबत आहेत. जनता प्रत्येक महिलेचा आपण महिला म्हणून स्पर्श जाणतो, जसं वाईट स्पर्श जाणतो तसं चांगला स्पर्शही आपल्याला देवाने ती देण दिली आहे. अनेक माता भगिनींचे लोकांचे वृद्ध लोकांचे हात माझ्या डोक्यावर असतात आणि ते मला नजरेने किंवा स्पर्शाने जाणवतं की हो ह्यांना आपण हवंय. आणि ते देवाचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद, आज माझं सगळं कुटुंब रस्त्यावर उतरलंय. या ठिकाणी माझ्या वडिलांचा आशीर्वाद आहे, या ठिकाणी काम केलेलं आहे. प्रशांत पाटील साहेब असो किंवा वायजे कडू साहेब यांचं लोकांमध्ये उडबस होती. मी इथं लहानाची मोठी झालो.
ते म्हणतात की भाषण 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 देऊन काही होत नसतं, राशन देणं महत्त्वाचं असतं.
सब मिलेगा, भाषण भी मिलेगा, राशन भी मिलेगा, साम दाम दंड भेद.
अच्छा, हे थेट आव्हान म्हणावं का?
एक महिला एक महिला जेव्हा दुर्गेचं रूप घेते, जेव्हा ती चंडिका होते ना, तेव्हा ती काय करू शकते ना, या पुढच्या चार दिवसात तुम्हाला बघायला मिळेल. आपण गरीब आहे, आम्ही आम्ही गरीब आहोत, पण आमच्या पाठी लोक आहेत. आज माझ्या पाठी तर तुम्ही असाल, समजा तुम्ही माझ्या ओळखीचे असाल, तर तुम्हाला फोन करून सांगतात अरे भावना घाणेकरला पैसे देऊ नको, तिला पैसे देऊ नका. अरे पण त्यांच्या सोडून माझी लोकांमध्ये एवढी माझी मार्केट व्हॅल्यू आहे की मी आज कोणाकडे पैशासाठी हात पसरला तर पैसे अनेक वर्ष आपण लोकांना देतच गेलोय. कोणीही फोन केला अर्ध्या रात्री, मग साहेबांकडे काम आहे, इथे काम आहे, तिथे काम, लगेच घेऊन जातो. त्यांच्याकडून कधी पैशाची अपेक्षा नाही करत. तीच लोक आता पुढे येतात की ताई तुला किती पैसे पाहिजे सांग, मी द्यायला तयार आहे.
अच्छा, म्हणजे निवड निवडणुकीसाठी पैसे
आणि हा साठी जे पैसे लागतात, पण आपणच म्हणतो, मी आमच्या पक्षाला सुद्धा सांगितलं का मला पैसे नको, मला उमेदवारी मिळाली आहे माझी, मी लढेन.
पवार साहेब काय म्हणाले? पवार साहेब काय म्हणाले?
साहेबांनी सांगितलं की तुम्हाला काय मदत हवी ते सांगा. साहेब मला तुमचा आशीर्वाद द्या, बाकी मला काही नको. इव्हन सुप्रियाताईंचा रोज सकाळ संध्याकाळ प्रत्येक नेता, जयंत पाटील साहेब, शशिकांत शिंदे साहेब असतील, रोहित दादा असतील, अमोल कोल्हे साहेब असतील, सगळेच लोक, बाळ्या मामा, सगळे मला म्हणतात ताई तुम्ही काय घाबरू नका, फक्त एक फोन करा. पण आम्ही सांगतो का पैसे तुमच्याकडून नकोच आहे, मी पक्षाकडून आज रुपया घेतला नाही, आज पक्ष स्थापनेपासून काम करतोय.
अच्छा, आता आता एक मुद्दा पुढे येतोय की महेश baldi असं म्हणतात की जवळपास हजारो कोटींची कामं केलीत, त्यांनी कामांचा उल्लेखही केला आहे. मग ते तुमचं रस्त्याचं काम असो किंवा नगर परिषदेचं एक भव्य अशा प्रकारची इमारत असो, आणखी काही कामांचा उल्लेख केला आहे. ते म्हणतात की कामं दाखवलं. मी त्यांना चॅलेंज करतो असं त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी एक काम दाखवावं, मी शेकडो कामं देईन.
अरे मी सत्तेतच नव्हतो, मी नगरपालिकेमध्ये सदस्य नव्हतो ना नगरसेवक होतो, मी कशी कामं दाखवणार?
नाही, तुमच्या तुमच्या मित्र पक्षाला
माझ्या मित्रपक्षाने त्यांचे ते उत्तर देतील. मी आज नगराध्यक्ष पदाची उमेदवारी म्हणून उमेदवारी घेतली आहे, मी प्लेन आहे, माझी पाठी कोरी आहे. मी म्हणते नवी उमेद घेऊन मला संधी द्या, मी करून दाखवेन. आज माझं आयुष्य जे आहे हे उरणच्या जनतेसाठी मी कालच सांगितलं, बाळ केलंय. फार काय आपल्या आयुष्यामध्ये जगण्याची इच्छा आणि मरण्याची भीती राहिली नाहीये, त्यामुळे जे काय आहे ते यांना देऊन टाकलं. आज मुलं मोठी झालीत, माझ्या आयुष्यामध्ये फार जे काय आहे ते मुलं उरणच्या लोकांना दिलंय. रोज उठून भावना ghanekar रस्त्यावर नाही दिसली मग बोलावं, रोज उठून तुमच्या जनतेत ना. आता या विमला तलावात उभी आहे, काय परिस्थिती आहे बघितलं तुम्ही, बसायला जागा आहे, साफसफाई आहे, मासे मेलेत. कालच विमला तलावात सा व्हिडिओ टाकल्यावर त्यांनी कचऱ्याचा प्रश्न, डम्पिंग ग्राउंड नाही आहे या ठिकाणी, दोनच गाड्या तळोजाला घेतल्या जातात. रस्त्या रस्त्यावर तुम्ही आलात बघितला, रस्त्या रस्त्यावर कचऱ्याचा ढीग, गटारं साफ होत नाहीत, महिलांना पाणी येत नाही, विजेचा प्रश्न आहे या ठिकाणी, पाण्याचा प्रश्न आहे. मग काय केलं तुम्ही? तीनशे कोटी दिले कुठं?
साडेतीनशे कोटी आणले बोलतायत,
महेश baldi यांचा पी ए तो नगरपालिकेमध्ये वसुली करतो आणि गंभीर आरोप आहेत, मी जाहीरपणे सांगते, माझ्याकडे तसे पुरावे आहेत.
हे अत्यंत गंभीर आरोप आहेत.
ज्याने कोणी जर पैसे हप्ते दिले नाहीत तर त्याचं काम बंद. साडेआठ वर्ष का लागली बघा मला सांगा इमारत व्हायला? साडेआठ वर्ष लागली, कारण तो पैसे देत नाही, मग दे धक्का दे धक्का करून ते केलेलं आहे.
ते म्हणतात यांच्याकडे सत्ताच नाही आहे, यांच्याकडे कुठले साधनच नाही आहे, आमच्याकडे सत्ता आहे, सेंट्रल टू गल्लीपर्यंत आमची सत्ता आहे, त्यामुळे आम्ही निधी आणतो, आम्ही कामं करतो.
तुम्ही तुम्ही बिवळकर बिवळकरांचा प्रश्न ऐकला होता. navi mumbai अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साडेपाच हजार कोटीचा घोटाळा आम्ही काढला. अनेक बिल्डरांच्या मला ऑफि ऑफर आल्या. तुम्ही नवी मुंबईमध्ये पत्रकारिता करता, तुम्हालाही माहीत आहे किती लोकांच्या ऑफर्स आल्या असतील आणि त्यामध्ये किती ते लोक इन्व्हॉल्व होती. नाही धूप जाळले. पैशासाठी आपल्याला आपला जीव, आपल्याला पैसे कमवायचे नाही आहेत राजकारणामध्ये.
माझे दोन मुलं आहेत, स्वतःच्या कर्तृत्वावर ते शिकलेत, मोठे होतील. त्यांना सांगितलं आम्हाला बापाने काय ठेवलं नाही, आम्ही तुम्हाला काय ठेवून जाणार नाही, पण नाव कमवणार आणि मग जाणार, तुम्हाला नाव ठेवून जाणार जसं माझ्या बापाने ठेवलं. तुम्हाला मी सांगते की या ठिकाणी आम्ही बिवळकरांचा प्रश्न काढला आणि त्या कालच राज्य शासनाने त्याला स्टे दिला. आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो, मी लोक अदालतमध्ये गेलो, स्वतःच्या नावाने गेलोय. माझ्या एन जी ओच्या माध्यमातून मी जे काही काम करते ते लोकांसाठी. आज ती सरकार ही जमीन सरकार जमा झाली तर माझ्या प्रकल्पग्रस्तांना भेटणार आहे. अनेकांना प्लॉट भेटले नाही. इथं भावना ghanekar दलाली करायला गेली नाही की प्रश्न उपस्थित केला आणि पैसे घेतले.
म्हणजे दलाली करतात असं तुमचं म्हणणं आहे?
शंभर टक्के प्रत्येक गोष्टीमध्ये दलालीशिवाय कामच होत नाही. ह्यांचं कामच ते आहे. स्पष्ट स्पष्टपणे मी आरोप करते, अंगावर आला त्याला शिंगावर घेणार आहे.
अच्छा, अगदी अगदी शेवटच्या थरावर आपण आहोत. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणजे काही सर्वसाधारण नगरसेवक नाही आहे, संपूर्ण जबाबदारी त्याच्यावर जाते. काय विजन आहे नगर परिषद तुमच्या आत्ता दृष्टिक्षेपात कशी आहे, आणि जर संधी नगर उरणच्या नगर परिषदेमध्ये इथल्या स्थानिक नागरिकांनी ती तुम्ही दिली तर असे काय ठळक मुद्दे आहेत, दोन चार मुद्दे असे महत्त्वाचे जी कामं आहेत जी uran नगर परिषदेच्या लोकांना तुम्ही बहाल करणार आहात, ती तुमच्या दृष्टिक्षेपामध्ये आत्ता आहेत की जी या आधी नव्हती?
उरणमध्ये सुसज्ज कारभार, प्रत्येक लोकांचं काम हे होणार. आत्ताच मी सांगितल्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्या दूर करणार आणि उरणला सुसज्ज सरकार देणार. त्यांच्या प्रत्येक नागरी प्रश्नासाठी, त्यांच्या प्रत्येक गोष्टीसाठी एक हक्काची बाई म्हणून, घरातली व्यक्ती म्हणून मी स्वतः सदैव चोवीस तास काम करणार.
अच्छा, ह्याच मुद्द्याला पकडून मी असं तुम्हाला म्हणतोय की निवडणुकीमध्ये अशा प्रकारची आश्वासनं दिली जातात, अशा प्रकारची वाच्यता केली जातात, अशा प्रकारचे वक्तव्य केलं. uran नगर परिषदेच्या स्थानिक मतदारांनी तुम्ही हे बोललात याच्यावर का विश्वास ठेवावं, काय तुम्ही बेस देणार की त्यांनी विश्वास ठेवावा आणि तुम्हाला मतदान करावं?
ही उरणची मुलगी आहे. मी या उरणमध्ये राहिलो, लहानाची मोठी झालो, शिक्षण घेतलं आहे. मी एक संस्कार एक मोठ्या कुटुंबातून येते आणि मी उरण मी अनेक बाबी अशा केल्यात की रात्री बारा वाजता फोन आला तरी भावना ghanekar पोलीस स्टेशनला असते. आमदाराच्याच कितीतरी माणसांचा फोन आला तर मी उचलते, त्यांची कामं केलीत. ते आज समोरासमोर मला माझ्या विरोधात काम करत असले तरी समोरासमोर येऊन बोलणार नाहीत. मी तेव्हा बघितलं नाही, पण नाही नाही त्यांची मदत मला नको आहे.
म्हणजे ते त्यांचे त्यांचे मतदान तुम्हाला पडेल असं म्हणणं आहे,
त्यांनी प्रामाणिकपणे ज्या पक्षात आहे त्यांनी काम करावं, माझं म्हणणं नाही. परंतु मी त्यांना पक्ष विचारला नाही, त्यांना विचारलं नाही, पण त्यांच्या हक्काची बहीण म्हणून त्यांच्या पाठीशी उभी राहिलो. ते माझी पोरं आहेत. या उरणच्या मालनामध्ये, पूर्व विभागामध्ये, उरणमध्ये काम करणारी माझी आहेत. ती कुठल्या पक्षाची आहेत तो विचार नाही मी करत, ती माझी आहेत, ती माझी आहेत.
म्हणजे एक संधी द्यावी असं तुमचं म्हणणं आहे.
त्यांनी मला एक संधी द्यावीच आणि एक चेकमेट महेश बालदीला मिळावा. दिलीत ना, आमदार केलात ना, आता एक चेकमेट द्या. कशाला त्याच्या पीएच्या बायकोला बसवता? तुमची काम करणारी हक्काची बहीण बसवा ना. अर्ध्या रात्री फोन करा, काय गं ताई कुठे आहेस, ये मला पोलीस स्टेशनला आणलाय, माझ्या पोराला कामाला लाव, माझ्या अमुक कर, येईन ना. तर मला रबर स्टॅम्प पाहिजे का ही भावनाताई पाहिजे? विचार करा आणि मतदान करा.
तर ह्या होत्या भावना ghanekar, ज्या महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांनी दिलखुलास आणि ज्या पद्धतीनं त्यांनी महेश बालदींवर आरोप केलेले आहेत, आव्हानात्मक आरोप केले आहेत, पुराव्यासहित माझ्याकडे अशा प्रकारचे आरोप आहेत. त्यामुळे एक संधी या नगर परिषदेच्या नागरिकांनी मला द्यावी. रात्री बारा वाजता फोन करा, त्या बारा वाजताच्या फोनला प्रतिसाद मिळेल अशा प्रकारचे त्यांचं वक्तव्य जे आपण बघितलं. त्यामुळे पुढच्या येणाऱ्या आता काही दोन चार दिवसामध्ये ही लढाई अत्यंत शिखरावर जाऊन पोहोचेल आणि तीन तारखेला गुलाल कोणाचा हे आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ जर्नालिस्ट अनिलसह Pramod Patil, L S Marathi, Uran, Raigad.